शुगर म्हणजेच मधुमेह हे तर सगळ्यांना माहितीच आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हल्ली शुगर व्हायला लागली आहे. लहान मुलांमध्ये देखील शुगरचं प्रमाण हे वाढायला लागलं आहे. तर मोठ्यांमध्ये तर ही शुगर आता नॉर्मली प्रत्येक घरामध्ये एक तरी व्यक्ती अशी असतेच ज्याला शुगर होते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये असा डाएट चार्ट पाहूया, असा डाएट प्लॅन पाहूया की जो तुम्ही फॉलो केला तर तुमची शुगर ही नियंत्रणामध्ये राहील आणि मुळात शुगर ही तयार व्हायचीच बंद होईल. तुमच्या शरीराला जे इन्सुलिन जेवढं गरजेचं आहे तेवढंच तयार होईल. त्यामुळे तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करा, तुम्हाला नक्की शुगरपासून मुक्तता मिळेल. तर सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला मेथीच्या दाण्यांचं पाणी प्यायचं आहे. एक कप किंवा एक ग्लास पाणी तुम्ही हे मेथीच्या दाण्यांचं सकाळी उठल्यावर प्यायचंय. यासाठी तुम्हाला आदल्या रात्रीच मेथीचे दाणे हे पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. हे पाणी पिल्याने तुमच्या शरीरामध्ये ज्या रक्तातील वाढणाऱ्या पेशी असतात त्या पेशीच तयार होणार नाही आणि ज्या वाढलेल्या पेशी आहेत त्या कंट्रोलमध्ये येईल. त्यामुळे सकाळी तुम्हाला हे पाणी प्यायचंय. जर तुम्हाला मेथीच्या दाण्यांचे पाणी नसेल प्यायचं तर तुम्हाला कारल्याचा ज्यूस देखील तुम्ही पिऊ शकता. तर हा कारल्याचा ज्यूस कसा पिवायचा, तर यासाठी तुम्हाला एक कारलं घ्यायचं आहे, अर्धा अद्रकचा तुकडा, त्यासोबतच अर्ध लिंबू पिळायचा आहे, थोडं काळं मीठ टाकायचं आहे आणि एक ग्लास पाणी ओतून मिक्सरमध्ये हा ज्यूस तुम्हाला बनवायचा आहे. नंतर तुम्हाला हे गाळून घ्यायचं आहे आणि हे पाणी प्यायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला कारल्याच्या बिया घ्यायच्यात का, तर हो नक्की कारल्याच्या बिया देखील घ्यायच्या आहे, पण आपल्याला नंतर ते गाळूनच घेणार आहे आपण, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये पोटामध्ये फक्त कारल्याचा ज्यूसच जाईल. तर सकाळी तुम्हाला नाश्त्याला ओट्स खायचे आहेत. तर हे ओट्स तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाऊ शकता, दुधामध्ये देखील खाऊ शकता किंवा याचा उपमा बनवून खाऊ शकता. वेगवेगळ्या भाज्या तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करून तुम्ही ओट्सची खिचडी बनवू शकता, पातळ ओट्सची खिचडी बनवून देखील तुम्ही खाऊ शकता. नंतर तुम्हाला जेवणामध्ये काय करायचं आहे, तर जेवणाच्या एक तास आधी तुम्हाला सॅलेड खायचं. तर या सॅलेडमध्ये तुम्हाला कांदा, गाजर, मुळा, काकडी, कच्च्या पालेभाज्या, कच्ची कंदमुळे हे घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला एक तास आधी खायचं आहे. हे खाल्ल्यामुळे काय होणार आहे, की तुमच्या शरीरामध्ये फायबरची कमतरता जी झालेली असते ती फायबरची कमतरता भरून निघणार आहे आणि नंतर थोड्या वेळाने तुम्ही जे जेवण करसाल ते व्यवस्थित डायजेस्ट होणार आहे, ते व्यवस्थित तुमच्या शरीरामध्ये जाऊन पचणार आहे आणि यामुळे तुमच्या शरीरामध्ये रक्तातील साखर तयार होत असते ती तयार होणार नाही, नॉर्मल लेवलला येईल. आणि आता तुम्हाला दुपारी जेवणामध्ये काय खायचं आहे, तर जेवणामध्ये तुम्हाला नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी तुम्ही खाऊ शकता. तर नाचणीची भाकरी कशी खायची, तर गरम पाण्यामध्ये हे नाचणीचं पीठ मळून घेता आणि त्याची चपातीसारखी तुम्हाला चपाती लागून त्याची पोळी बनते, ती खायची आहे. एकदम सॉफ्ट, मऊ, स्मूथ ही पोळी तयार होते.
ही ह्यासोबतच तुम्हाला भाज्या कोणत्या खायच्या आहेत, तर तुम्ही भोप भेंडीची भाजी खाऊ शकता, भोपळ्याची भाजी खाऊ शकता, जो लाल दुधी भोपळा असतो त्याची भाजी खाऊ शकता किंवा पालेभाज्या, कोणत्याही पालेभाज्या तुम्ही खाऊ शकता, कडधान्य खाऊ शकता, डाळी खाऊ शकता. हे तुम्हाला दुपारी जेवताना घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला चार पाच वाजता संध्याकाळी फळं खायची आहेत. फळांमध्ये तुम्ही फळं कोणतीही खावा, सफरचंद खावा, केळी खावा. यासोबत तुम्हाला शेंगदाणे, फुटाणे, पंपकिन सीड्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया या फळांसोबत चावून खायच्या आहेत. पेरू खायच्या पेरू खायचा आहे. जी चावून खाणारी फळं आहे ती जास्त प्रमाणात खायचा प्रयत्न करायचा. नंतर तुम्हाला संध्याकाळी जेवताना परत जेवणाच्या एक तास आधी कांद्याचं सॅलड खायला चालू करायचं आहे. तर आता हे कांद्याचं सॅलड कसं करायचं, तर या कांद्याचे तुम्ही दोन स्लाइस करा, यावर थोडी मिरेपूड टाका, चाट मसाला टाका, काळं मीठ टाका किंवा सेंधा नमक टाका. हे तुम्हाला त्याच्यावर टाकायचं आहे. रोज तुम्ही जेवणाच्या आधी एक कांदा तरी खायचा आहे, कारण कांद्यामध्ये सुद्धा असे गुणधर्म असतात की जे तुमच्या रक्तातील साखरचे प्रमाण वाढवून देत नाही. त्याचबरोबर ज्या रक्तातील साखर वाढवणाऱ्या पेशी असतात त्या पेशी सुद्धा बनवायचं पूर्णपणे थांबवण्याचं काम हा कांदा करतो. म्हणून जेवणाच्या एक तास आधी कांदा कांद्याचं सॅलड खायला चालू करायचं आहे. नंतर जेवताना रात्री तुम्ही परत नाचणी, ज्वारी, बाजरी ह्याची भाकरी खायची आहे. त्यासोबतच तुम्हाला भात देखील खायचा आहे. ब्राऊन राईस खाऊ शकता तुम्ही. जर ब्राऊन राईस खाणं शक्य नसेल तर तुम्ही आपला साधा पांढरा तांदूळ खाऊ शकता. पण हा पांढरा भात कसा खायचा आहे, तर तो तुम्हाला डाळीमध्ये मिक्स करून खायचा आहे, वेगवेगळ्या डाळींमध्ये. जर तसं नसेल शक्य तर तुम्ही खिचडी भात करून खावा, वेगवेगळ्या डाळी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पालेभाज्या अशा मिक्स करून हा भात देखील तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हा डाएट चार्ट एक महिना फॉलो केला तर तुमची शुगर ही नक्की कंट्रोलमध्ये येईल, नियंत्रणामध्ये येईल. शुगरातील साखर वाढवणाऱ्या ज्या पेशी आपल्या शरीरामध्ये तयार होतात त्या पेशी थांबवण्याचं काम हा डाएट चार्ट जो मी तुम्हाला सांगितला आहे तो तुम्हाला मदत करेल. तुम्ही कोणत्या गावावरून हा व्हिडिओ पाहता, कोणत्या शहरातनं हा व्हिडिओ पाहता ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला कळेल की आपले व्हिडिओ हे कोणत्या कोणत्या शहरांपर्यंत पोहोचत आहेत. तर व्हिडिओ कसं वाटलं हे नक्की मला सांगा. मी फार्मासिस्ट शुभांगी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असते. यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.